बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV Deglur.
नमस्कार, NCN News TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहोत एक खास बातमी, जी आहे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरांबद्दल. चला जाणून घेऊया या खास उपक्रमाची संपूर्ण माहिती. महाराष्ट्राचे यशस्वी आणि दूरदृष्टी असलेले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज 22 जुलै 2025 रोजी 56वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. या खास प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी भव्य रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला महारक्तदान संकल्प असे नाव देण्यात आले आहे. याच अनुषंगाने देगलूर शहरातही मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर राबवण्यात आले. या शिबिरात नागरिकांनी आणि विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या शिबिरात तब्बल 56 रक्ताच्या बाटल्या संकलित करण्यात आल्या, ज्या फडणवीस साहेब यांच्या 56व्या वाढदिवसाचे प्रतीक ठरल्या. रक्तदान हीच खरी सेवा या भावनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. देगलूरमधील या शिबिरात कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी सामाजिक उत्तरदायित्व जपत मानवतेच्या सेवेचा संकल्प केला. यावेळी उपस्थितांनी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याची प्रशंसा केली आणि या विधायक उपक्रमाद्वारे आशीर्वादरूपी शुभेच्छा अर्पण केल्या. रक्तदानाच्या माध्यमातून आपण केवळ मुख्यमंत्री साहेबांना शुभेच्छा देत नाही, तर समाजातील गरजूंना जीवनदान देण्याचा प्रयत्न करत आहोत. देगलूरसह पिंपरी चिंचवड, काळा चौकी, खारघर, दहिसर आणि उत्तर पूर्व मुंबईसह राज्यभरातील अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांना नागरिकांचा आणि कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे या शिबिरांमुळे रक्ताचा तुटवडा असलेल्या रुग्णालयांना मोठा आधार मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या संयमी आणि अभ्यासू नेतृत्वाने महाराष्ट्राला विकासाच्या नव्या उंचीवर नेले आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेला हा महारक्तदान संकल्प खऱ्या अर्थाने समाजसेवेचे आणि मानवतेचे प्रतीक ठरला आहे. NCN News TV कडून फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि नागरिकांचे मनःपूर्वक अभिनंदन. पुढील बातम्यांसाठी NCN News TV ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्यासोबत जोडले राहा आणि अशाच ताज्या आणि खास बातम्या पाहत राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, degloor शहरामध्ये महारक्तदान मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य रक्तदानाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी महिलांचा भर दिसून येतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज महिलांनी रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेत. आज आमच्यासोबत संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचा आज या ठिकाणी आहेत. तर आज वाढदिवसानिमित्त आपण काय?
सर्वप्रथम मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री जननायक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उदंड आयुष्य देवो. या महाराष्ट्राचे नवनियुक्त महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या आदेशानुसार आणि यांच्या संकल्पनेतून त्यांचा असा आदेश होता की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इतर कुठलाही वायफळ खर्च न करता, धूमधडाक्यात वाढदिवस साजरा न करता एक सेवा भावनेतून वाढदिवस साजरा व्हावा असा त्यांचा आदेश होता. त्याच त्यांच्या आदेशानुसार त्यांच्या आदेशाचे पालन करत संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व मंडळांमध्ये आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. प्रत्येक मंडळामध्ये त्यांनी 100 रक्तदात्यांची तर नोंदणी व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यानुसार आज आपण degloor शहरातील लोहिया मैदान एकलारे हॉस्पिटलच्या समोर येथे आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे, कारण हा लोकउपयोगी उपक्रम आहे आणि रक्त हे कुठल्या कंपनीमध्ये तयार होत नाही. रक्त हे माणसाचंच रक्त माणसाला द्यावं लागते. ही भावना लक्षात घेऊन सर्व जनतेतून आणि कार्यकर्त्यांतून उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सर्वांना मी अजून आवाहन करतो की या लोकउपयोगी उपक्रमामध्ये आपण सर्वांनी हिरिरीने सहभाग घ्यावा. आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आणि कार्यक्रमाचं यशस्वीतेसाठी आदरणीय बळेगावकर साहेब, आदरणीय शंकरांना, आमचे अंबरनाथ आशीर्वाद, जारे आप्पा, कंपलवार सावकार, जनार्दन दादा आणि आमचे टेलर साहेब आणि माता भगिनी बाबांना गंधपवारजी, आमचे गोळे साहेब सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. या सर्व ज्येष्ठ मंडळींचा सुद्धा मी त्यांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे.
आज आपण पाहू शकता वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज degloor शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजन करण्यासाठी पुढाकार घेतले. आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता सामाजिक कार्यकर्ते भावनाताई दाशेटवार हे सदैव जनतेच्या भल्यासाठी काम करतात. रक्तदान हा श्रेष्ठ दान असतो, सर्वांच्या उपयोगी पडणारा हा दान आहे. त्याच्यासाठी आज त्यांनी वाढदिवसानिमित्त एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबविलेला आहे. काय सांगणार ताई आज?
हो.
आज महिलांचा खूप मोठा भर दिसून आला. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हा वाढदिवसानिमित्त रक्तदान करण्यासाठी महिलांचा आज उपवास दिसून आपल्याला कसं वाटतं?
खूप छान वाटतंय की आता महिला सुद्धा सगळ्या उपक्रमामध्ये येत आहेत आणि नक्कीच आम्ही सगळे देवाभाऊच्या लाडक्या बहिणी आहे, त्यामुळे आज दिवसभरात चांगलाच प्रतिसाद येईल याची मला खात्री आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता देवेंद्र फडणवीस साहेबांचे लाडके बहिणी आहोत आम्ही आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी चांगला रक्तदान शिबिराचं असं या ठिकाणी भावनाताई दाशेटवार यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी साक पडेल, NCN News TV.